ही दृश्य छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरातील आहेत. वाळूज परिसरातील एका पेट्रोल पंपावर एका दुचाकीमध्ये पेट्रोल भरत असताना दुचाकी स्वारानं आपल्या खिशातला मोबाईल बाहेर काढला आणि मोबाईल बाहेर काढताच दुचाकीसह पेट्रोलनं अचानक पेट घेतला. हा पेट घेतल्यानंतर परिसरामध्ये अचानक गोंधळ उडाला तर कर्मचाऱ्यांचीही धावपळ झाल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही घटना घडल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ माजली होती. कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही आग अचानक लागलेली आग विझवण्यामध्ये यश आलं. मात्र पेट्रोल पंपावरती निष्काळजीपणानं जर आपण मोबाईल वापरला तर तो किती घातक ठरू शकतो याचंच हे जिवंत उदाहरण समोर आलंय.